नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बांधकाम कामगारांची कामगार कार्यालयासमोर निदर्शने. बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभाच्या अर्जाबाबतची ऑनलाईन वेबसाईट व पोर्टल कामगारांना व्यक्तिगत अर्ज दाखल करण्यासाठी बंद ठेवण्यात आलेली आहे, ती सुरू करावी. जाहीर केलेला बोनस सानुग्रह अनुदान द्या. या मागणीसाठी संयुक्त बांधकाम कामगार कृती समितीच्या वतीनं सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर सोमवार दिनांक 2 डिसेंबर रोजी जोरदार निदर्शने करण्यात आली. केवळ तालुका स्तरावर सुरू केलेल्या ठेकेदाराच्या सुविधा केंद्रावरूनच बांधकाम कामगारांचे सर्व प्रकारचे अर्ज सादर करण्याची अट आहे. येथे रोज 50 कामगारांचे अर्ज दाखल करण्याची अट घालण्यात आली आहे. त्यामुळे कामगारांना दिवसभर ताटकळत थांबावं लागतं. यामुळे हजारो कामगारांची कामे अडकून पडलेली आहेत. कामगारांच्या विविध योजनेपेक्षा ठेकेदारावर हजारो कोटी खर्च केले जात आहेत. हे केवळ मंडळाच्या पैशाची उधळपट्टी सुरू आहे, ती थांबवावी व पूर्वीप्रमाणे ऑनलाईन पोर्टल व वेबसाईट सुरू करावी. जाहीर केलेला दिवाळी बोनस सानुग्रह अनुदान कामगारांच्या खात्यावर सोडावा आदी मागण्यांचं निवेदन यावेळी देण्यात आलं. सदर निवेदन वरिष्ठ पातळीवर पाठवून सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करू, असं आश्वासन सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांनी शिष्टमंडळास दिले. यावेळी कॉम्रेड आनंदा गुरव, गणेश तडाखे, संजय खानविलकर, अशोक सुतार, जयप्रकाश कांबळे, महेश लोहार, आकाश बनसोडे, अभिजित आवळे, सचिन भोरे, राहुल दवडते, राहुल शिंदे, सतीश वायदंडे, परसराम कत्ती, सचिन खाडे, भीमराव जामकर, तौफिक नायकवडी, दीपक रेपाळ, अण्णा हलगेकर, अजय रेडे, अनिल जाधव, विकी माने, भैयासाहेब धनवडे, गणेश वायदंडे, राहुल चिनके आदी उपस्थित होते. S News Maharashtraसाठी इचलकरंजी प्रतिनिधी सचिन लोंढे.
हा प्रकार चुकीचा आहे. यामध्ये अनेक सुशिक्षित बेरोजगार आहेत. त्यांनी स्वतःचा एक कॅम्प्युटर घेऊन आपल्या एरियामध्ये एखादं कॅम्प्युटर घेऊन जर काम चालू केलं असलं आणि तिथं काम जे बंद पाडण्याचा प्रकार हा का? त्यांची या सरकारनं जर नोकऱ्या द्यायची जबाबदारी सरकारची आहे. स्वतःचा स्वतः बिझनेस कोणतरी एखादा कामगार, एखादा माणूस जर कॅम्प्युटर घेऊन स्वतःचं काम करत असेल आणि त्या कामगाराला घरी बसून रिझल्ट येत असेल तर ते का नको आहे सरकारला?